हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण टिफिनसाठी झटपट फ्लावरची भाजी पाहणार आहोत. अगदी पटकनी होते आणि करायला खूप जास्त सोपी आहे. टिफिनसाठी करतोय त्यामुळे अगदी झटपट करणार आहे. इथे बघा फ्लावर छान असा कट करून घेतला आहे. आता तो मिठाच्या पाण्यामध्ये छान धुवून घ्यायचा आहे, म्हणजे जर कीड वगैरे असेल तर ती मरून जाईल. शक्यतो फ्लावर उकळून घेऊ नका, त्यातले जीवनसत्व निघून जातात. तर पाहू शकता तुम्ही इथे एकीकडे कढई ठेवलेली आहे गॅसवरती, त्यामध्ये तेल घालून घेतले आहे आधीच. तुम्ही तुमच्या अंदाजे तेल कमी जास्त करू शकता. मी इथे जवळपास 1.5 पळी इतपत तेल घातलेलं आहे. त्यानंतर मोहरी घातली, मोहरी छान तडतडून दिली. मोहरी तडतडली लगेच जिरं घालायचं, कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता आणि जिरं छान असं फ्राय झालं तेलावरती की लगेचच लसूण घालून घ्यायचं आहे आपल्याला. लसूणसुद्धा बघा छान गोल्डन होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. लसणाचा थोडा रंग बदलेपर्यंत लसूण छान परतला आहे. आता यामध्ये अगदी थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर अशी तेलामध्ये घातली की भाजीची चव काहीतरी वेगळीच येते, त्यामुळे नक्कीच तेलामध्ये थोडी तरी कोथिंबीर घाला. त्यानंतर बघा इथे कट करून घेतलेला कांदा घालायचा आहे आपल्याला. हा एक मीडियम साईजचा कांदा आहे जो बारीक कट करून घेतलेला आहे. आता कांदासुद्धा छान असा परतवून घेऊया, ट्रान्सपरंट होईपर्यंत कांदा आपल्याला परतायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही अगदी या पद्धतीने कांदा छान परतून झाला की लगेचच टोमॅटो घालून घ्यायचा आणि तो सुद्धा छान परतवून घ्यायचा. टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आता टोमॅटोसोबत लगेचच इथे अद्रक घातलेलं आहे मी किसून, ते सुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचं. अद्रक शक्यतो नंतर घालायचं, नाहीतर ते तेलामध्ये लगेच जर घातलं तर थोडंसं कडक होऊ शकतं. तर पाहू शकता तुम्ही या पद्धतीने व्यवस्थित हे सगळं परतवून झालेलं आहे आपलं. अद्रकचा जो स्वतःचा एक फ्लेवर असतो तो कमी होईपर्यंत, त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतलं की लगेचच मसाले घालून घेऊया. तर इथे बघा लाल तिखट घालायचे चवीनुसार, त्यानंतरनं हळद घालून घ्यायची आहे. अगदी थोडीशी हळद घातली आहे बघा मी. त्याचबरोबर बेडगी मिरची पावडर घालणार आपण, म्हणजे मग भाजीला रंग छान येईल आपल्या. त्यानंतरनं धना पावडर आणि थोडासा गरम मसाला घालायचा आहे. खूप बेसिक मसाले घातलेले आहेत, खूप असे जास्त मसाले घालायची गरज नाही आहे. अगदी ह्या बेसिक मसाल्यांमध्ये सुद्धा आपली भाजी खूप जास्त छान होणार आहे. आता सगळ्यात शेवटी जो फ्लावर आपण पाण्यामध्ये ठेवला होता तो घालून घ्यायचा आहे या पद्धतीने.
तर पाहू शकता तुम्ही, इथे मी फ्लावर घालून घेतला आहे. आता तो सुद्धा छान ह्या मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊया. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. यापूर्वीसुद्धा मी फ्लावरचे भरपूर रेसिपीज आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत आणि टिफिनसाठी भरपूर भाज्यांच्या रेसिपीज आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. जर तुम्ही पाहिल्या नसतील तर त्यासुद्धा नक्कीच एकदा चेकआउट करा. चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच झाकण ठेवूया. एक 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून छान वाफ काढून घ्यायची भाजीला. मध्ये मध्ये झाकण काढून हलवायची भाजी आणि मग पुन्हा झाकण ठेवायचं, म्हणजे मग भाजी तळाला लागणार नाही. आपल्याला पाणी न घालता फक्त तेलावरती वाफेवरती ही भाजी शिजवायची आहे. तर पाहू शकता तुम्ही भाजीला छान वाफ बसली आहे. एक 4 ते 5 मिनटामध्ये अगदी परफेक्ट असा फ्लावर शिजला जातो. फ्लावर खूप बारीक कट केलेला नाही आहे, त्यामुळे 4-5 मिनटं लागणार. जर तुम्ही बारीक कापला यापेक्षासुद्धा तर एक 3 मिनटातसुद्धा फ्लावरची भाजी तयार होते. फ्लावर शिजवताना खूप ओव्हरकुक करू नका. फ्लावर एक 90% फक्त शिजून द्यायचा, म्हणजे तो खायला छान लागतो. पाहू शकता तुम्ही मस्त हा फ्लावर शिजलेला आहे. यावरती भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि गॅस लगेचच बंद करायचा, म्हणजे कोथिंबीरीचा हिरवा जो रंग आहे तो टिकून राहतो. तुम्ही अगदी आत्ता भाजी सकाळी टिफिनसाठी केली आणि टिफिनमध्ये घेऊन दुपारी जेवायला बसलात तरी कोथिंबीर हिरवीगार तुम्हाला दिसणार, जर लगेचच गॅस बंद केलात तर. तर पाहू शकता मस्त ही फ्लावरची चमचमीत भाजी तयार झालेली आहे, अगदी झटपट कमीत कमी साहित्यामध्ये आणि खूप जास्त चविष्ट. माझा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. नवीन असाल तर जाता जाता प्लीज एक सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कळवा. उद्या भेटूया एका छानशा रेसिपीसोबत.